यांना मानवंदना करून आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय संदीपान भुमरे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय केंद्रीय अर्थराज्य माजी मंत्री आणि खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, व्यासपीठावरती उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्रजी जंजाळ, भरतजी राजपूत, आपले माजी आमदार नितीनजी पाटील साहेब, राष्ट्रवादीचे नेते संतोषजी कोले, भारतीय जनता पार्टी कन्नड सोयगाव विधानसभेचे निवडणूक प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजय गव्हाणे सर, व्यासपीठावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष किशोरआबा पवार, व्यासपीठावरती उपस्थित राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्रकाशजी गाडेकर, मनसेचे तालुका अध्यक्ष आपले विकासजी बागुल, आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी उत्कृष्ट असं नियोजन केलं आपले शिवसेनेचे तालुका प्रमुख केतनजी काजे, व्यासपीठावरती उपस्थित महिला मोर्चाच्या जिल्हा प्रमुख आदरणीय गव्हाणेताई, जिल्हा परिषदेचे सदस्य असो काजेताई, सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्व पक्षाचे महायुती पदाधिकारी, समोर उपस्थित ज्यांनी हा आजचा दिवस घडवून आणला असे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सरपंच, चेअरमन, सर्वच पदाधिकारी, बंधूंना आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी कन्नड तालुक्याचा भूमिपुत्र या नात्याने माननीय भुमरे साहेब यांचं खूप खूप असं आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप असं अभिनंदन करतो. आपल्या सर्वांनाही विनंती करतो की आपण सुद्धा टाळ्याच्या गजरामध्ये माननीय भुमरे साहेबांचं अभिनंदन करायचं आहे, स्वागत करायचं आहे. साहेब, कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ काही जणांनी निवडणुकीमध्ये गृहीत धरलेला मतदारसंघ. या निवडणुकीमध्ये कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीवरती आजपर्यंतच्या इतिहासामध्ये भरभरून असं साथ दिली, भरभरून असं मतदान केलं. परंतु खासदार हे जे जबाबदारी आहे, ही जबाबदारी फक्त खासदार कसा असावा तो फक्त सत्यापुरता असतो. ही जी प्रतिमा खासदाराची तयार झाली होती ती प्रतिमा दूर करण्याचं काम आपले संभाजीनगरचे भूमिपुत्र माननीय डॉक्टर भागवत कराड साहेब यांनी पुसली. आणि त्याच्यानंतर पालकमंत्री या नात्याने जे आपण 2-2.5 वर्ष कन्नड सोयगाव विधानसभेला जे आपण भरभर विकास निधी दिला, त्यामुळे आज निश्चितच ज्यावेळेस आपलं तिकीट घोषित झालं आणि 15 दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा खासदार माननीय संदीप भुमरे साहेब हे विजयी झाले. खरं म्हणजे खऱ्या अर्थाने एक इतिहास आहे साहेब.
ते आपल्यावरती असलेलं जनतेचं प्रेम आहे. आत्ताच केशवरावांनी सांगितलं की आपण एक सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील आणि एका सहकारी साखर कारखान्यामध्ये स्लिप बाय काम करणारे पंचायत समितीचे सभापती, आमदार आणि मंत्री, आता खासदार, हा जो प्रवास आहे आपला, हा प्रवास आपल्याला निश्चित आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना एक प्रेरणा देणार आहे. त्याचं कारण एकमेव आहे तर आपल्याकडे जो माणूस येतो त्याचं आपण खूप मोठ्या याच्यावर स्वागत करता आणि त्याचं काम आपल्या हातून कसं होईल पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतात. त्याचंच फलित आज छत्रपती संभाजीनगरच्या जनतेने आपल्याला 1,34,000 या लीडनी साहेब आपल्याला विजयी केलंय. साहेब, या मतदारसंघामध्ये जो अनेक वर्ष बॅकलॉग होता विकासाचा, तो बॅकलॉग एक आपल्या माध्यमातून पालकमंत्री म्हणून आपण बराचसा भरण्याचा प्रयत्न केला आणि दुसरा जो प्रयत्न केला आपले देशाचे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब यांनी नाबार्डमधून 134 कोटी रुपये दिले, पर्यटनमधून 25 कोटी रुपये दिले, नगर विकासाच्या माध्यमातून त्यांनी शहरातली पाणी पुरवठा योजना असेल, ड्रेनेजची योजना असेल, विविध कामं असेल, असे 100 कोटी जवळपास सर्व त्याच्यातून साहेब त्यांनी 350 ते 400 कोटी रुपये दिले आणि आपल्या माध्यमातून MREच्या माध्यमातून पालकमंत्री या माध्यमातून आपण या तालुक्याला 500 ते 550 कोटी रुपये दिले.
फोटो सगळे आले ना आपले?
जवळपास बराचसा बॅकलॉग आपण भरण्याचा प्रयत्न केला. तर साहेब, आता कन्नडच्या ज्या काही प्रमुख समस्या ती जी प्रमुख समस्या आहे त्याच्यासाठी आपल्याला मी विनंती करणार आहे.
माझे वर्ग मित्र आहे, मी ते बरोबर शिकलो.
माननीय कराड साहेबांनी बी त्यासाठी खूप प्रयत्न केला आहे.
आपले याच्यात आले, फोटो आले, फोटो आले सर आपले.
जो आपला चाळीसगाव कन्नड ते चाळीसगाव जो रस्ता आहे तो रस्ता आपल्याला रुंदीकरणासह, ते गडकरी साहेब पाठीमागे म्हटले की आपण त्याचा बोगद्याला परवानगी न देता रुंदीकरणासह आपण तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. निश्चित माझ्या व्यासपीठावरील दोन्ही खासदारांना आणि आपल्याला सुद्धा विनंती राहील की साहेब आपण तो जर रस्त्याचा प्रश्न जर सोडवला तर कन्नड तालुक्याचं जे आर्थिक गणित थांबलेलं आहे साहेब, बरंचसं इथलं रोजगार यामुळे कमी झालेला आहे, कारण तिथली ट्रॅफिक पूर्णपणे बंद झालेली आहे. आपल्या माध्यमातून, कराड साहेबांच्या माध्यमातून निश्चित या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी यश येईल मला खात्री आहे. आणि आपण माझ्यासह आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या पाठीशी पालक या नात्याने आपण उभं राहाल निश्चित आहे, आम्हाला सर्वांना खात्री आहे. पुन्हा एकदा मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.